अनेक भावांचे आणि मित्रांचे कॉल येतात की दादा, रिक्षा घेऊ का नको, रिक्षाला धंदा आहे का नाही, का उगा रिक्षा घेऊन त्याचे हप्ते भरत बसावे आणि सर्व्हिसिंग आणि गाडीचा मेंटेनन्स करायचा, तर तू सांग म्हणून मला असे विचारत होते. तर त्या भावांसाठी व्हिडिओ बनवलेला आहे मी मित्रांनो, की रिक्षा घ्यावी का नाही घ्यावी. 90च्या दशकात आहे ना, रिक्षावाल्याकडे परमिट असलं ना तर तो सरकार नोकरदाराच्या वर त्याचा रुबाब होता. मग दिवसाला तो ना 5 ते 6 हजार रुपये सहज घेऊन जाऊ शकत होता. पण आत्ता परिस्थिती तशी राहिलेली नाही मित्रांनो. तुम्हाला 2,500 ते 3,000 रुपये होतात तुमचे, होत नाही असा विषय नाहीये, होतात, पण त्याला किती पळायला लागतंय. अनेक रिक्षावाले म्हणतात घ्या रिक्षा, धंदा आहे रिक्षाला. अहो पण त्याला पळाय किती लागतंय. हे ना हे सगळं हे खराब होऊन जातं, निकामी होऊन जातं, हे मणक्यात गॅप पडतो, एवढं पळायला लागतं. 12-12, 13-13, 14-15 तास पळावं लागतं, तेव्हा कुठं 2,500 ते 3,000 रुपये रिक्षावाला घेऊन जातो. ते पण रोज नाही नेत, कधीतरी, कधी दिवाळी आणि कधी दसरा अशातली गत येते. त्यामुळं मित्रांनो कसं आहे, रिक्षावाला तुम्हाला ॲक्च्युली सांगू का, जर करायचाच म्हणला ना धंदा तर 1000 रुपये लय झाले रिक्षावाला, 1000 रुपये घेऊन जातो मित्रांनो. पण ते आता कसं आहे, नवीन रक्त असतं, आता लोक कसे आहेत, नवीन फ्रेश फूड असतो, त्यांना अशी पैशाची चटक लागलेली असते, ते घेऊन जातात 2,000 ते 3,000 रुपये. पण एकदा जर सळसळतं रक्त जर गढूळ झालं ना मित्रांनो, 1000 रुपये पण मुश्किल नाही न्यायला, मग रडत बसतात, आम्ही रिक्षा घेऊन पस्तावलो आणि उगाच रिक्षा घेतली. आत्ता तर सहज मित्रांनो 1,500 रुपये तो कुणीही घेऊन जातो सहज, जास्त पण दगदग न करता. 9 ते 10 तासामध्ये ना मित्रांनो 1,500-2,000 रुपये सहज घेऊन जातो. आत्ताची परिस्थिती अशी आहे. पण आता झालं काय मित्रांनो, याच्या पुढं रिक्षा का घेऊ नको म्हणतोय मी, कारण की सांगू का तुम्हाला, आता राज्य सरकारनं बाईक टॅक्सीला परमिशन दिलेली आहे आणि बाईक टॅक्सी जर मार्केटमध्ये आता आली, सध्या तर आलेली आहे मुंबईमध्ये, पण इकडं जर चालू झाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर मित्रांनो रिक्षावाल्याची आहे ना अक्षरशः भिकेला लागतात, भिकेला. 3-3 तास आहे ना मित्रांनो बुकिंग पडत नाही ओला, उबर, रॅपिडो यासारख्या ॲप्लिकेशनवर, आणि गिरायकं भेटायचं तर लांबच. तर कसं आहे, सगळे IT park, businessman हे लोकच वापरतात या ओला, उबर, रॅपिडो. तुम्हाला तर आता रस्त्यावर बघत असाल तुम्ही, हात दाखवणारे आहेत ना ते प्राणीच गायब झालेले आहेत. हात दाखवा आणि रिक्षा थांबवा ती पद्धतच बंद झालेली आहे मित्रांनो. हे सगळं ऑनलाईन मार्केट चालू आहे, ऑनलाईन धंदा चालू आहे. त्याच्यामुळं कसं आहे, रिक्षामध्ये फक्त पॅसेंजर एकच बसतं आणि 3-4 पॅसेंजर बसणारे ते नेतात कारवाले. रिक्षाचं मग कसं असतं, एकाच पॅसेंजरवर धंदा असतो आणि ते एक पॅसेंजर जर बाईक टॅक्सीने नेलं तर रिक्षावाला काय बोंबलत बसणार ना, काय करणार मग. या अशी आहे मित्रांनो गत रिक्षाची. सध्या तरी चालू आहे, व्यवस्थित धंदा चालू आहे, पण ह्याच्या पुढं जर रिक्षा घेणार असाल तर मित्रांनो सावध व्हा. कारण की कसं आहे, एकदा बाईक टॅक्सी जर मार्केटमध्ये एंट्री केली तर रिक्षा आहे ना मित्रांनो 3-3 तास आहे ना भावनी होत नाही रिक्षाची, एवढी वाईट परिस्थिती येते त्यावेळेस. कारण आम्ही अनुभवलंय ते, बाईक टॅक्सी आली होती, आम्ही अनुभवलंय. त्याच्यामुळं सांगतो रिक्षावाला किती धंदा करतो आणि कोण तुम्हाला सांगत असेल एवढा मी धंदा करतो आणि तेवढा करतो, तू घे रिक्षा, तर कुणाचं ऐकून रिक्षा घेऊ नका मित्रांनो. रिक्षा घ्यायची बिंदास घ्यावा. आत्ता मी सांगतो ना तुम्हाला, आत्ता घ्या रिक्षा, आत्ता धंदा आहे. 1000-1500 तुम्ही सहज घरी नेऊ शकता. पण बाईक टॅक्सी जर आली ना मित्रांनो, मग ही रिक्षा आहे ना, रिक्षा दारात उभी ठेवायला लागते. एवढी वाईट परिस्थिती येते ना मित्रांनो रिक्षावाल्यावर, एवढी वाईट वेळ येते ना बाईक टॅक्सीने जर एंट्री मारल्यावर, मग बघा हाल. मग आपण रिक्षावाले स्वतःच म्हणतात, चल बाबा मी बाईक काढतो आणि मी बाईकवरच भाडे मारतो. आम्ही करून बसलेलो आहे त्या गोष्टी. लय वाईट काळ आहे, तो काळ यायला ना मित्रांनो वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं जर रिक्षा घ्यायची असेल तर डायरेक्ट झटक्यात कॅशमध्ये रिक्षा घेऊन टाका, हप्त्याची झंझट ठेवू नका. त्याच्यानंतर मग घ्या रिक्षा.